तुम्ही जर पुस्तकांचे चाहते असाल आणि सध्या पुस्तकांच्या शोधात असाल तर एक आगळं वेगळं प्रदर्शन तुमची वाट पाहत आहे. इथे फक्त 10 रुपयात तुम्हाला कोणतंही पुस्तक विकत घेता येणार आहे. पाहूया खास रिपोर्ट.
पुस्तकांचं प्रदर्शन पाहायला या आणि फक्त 10 रुपयात हवं ते पुस्तक घेऊन जा. तुमच्याकडे असणारी जुनी पुस्तकं इथे द्यायची आणि त्या बदल्यात प्रत्येकी 10 रुपयात तुम्हाला हवं ते पुस्तक घरी घेऊन जायचं. Dombivli च्या टिळकनगर शाळेच्या प्रांगणात एक आगळं वेगळं पुस्तक प्रदर्शन भरलंय.
काही पाश्चात्य देशामध्ये अशी प्रथा आहे की लोकांकडची पुस्तकं ते घेऊन जाऊन दुसऱ्यांची पुस्तकं त्यांच्याकडे घेऊन येतात, म्हणजे पुस्तक आदानप्रदान. आणि ही संकल्पना गेल्या वर्षी सुरुवात केली आणि पुस्तक आदानप्रदान प्रदर्शनाला खूप चांगला प्रचंड प्रतिसाद मिळाला. तर यावर्षीसुद्धा आम्ही असा विचार केला की लोकांकडे जी पुस्तकं आहेत ते घेऊन त्यांना आपण दुसऱ्या देऊया, पुस्तकं देऊया. आणि त्याच्यासाठी आम्ही फक्त 10 रुपये नाममात्र शुल्क घेतोय.
इथे तब्बल 26,000 पुस्तकांचा खजिना खुला झालाय. ललित कथा, कविता संग्रह, चरित्र, बालसाहित्य असे कितीतरी प्रकार तुम्हाला इथे सापडतील. Dombivli च्या नामांकित पै फ्रेंड्स लायब्ररीतर्फे या प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलंय.
आपल्या घरातली जी काही पुस्तकं असतात, जी पडलेली असतात, आपण वाचून झालेली असतो किंवा वाचायची नसतात, ती इथे देऊन आपल्याला 10 रुपयात जी हवी ती पुस्तकं भेटतात. त्यामुळे खरंच खूप चांगला उपक्रम आणि पुस्तकांची व्हरायटी पण इथे खूप आहे.
दुर्मिळ पुस्तकं जी आपल्याला कुठेही कुठच्याही दुकानात, पुस्तकाच्या दुकानात मिळणार नाहीत, असे पुस्तकांचा लाभ तुम्हाला इकडे होऊ शकतो. आणि तुमच्याकडची सुद्धा तुमची आवडती पुस्तकं तुम्ही दुसऱ्यांना शेअर करू शकता.
15 एप्रिलपर्यंत सकाळी 9 ते रात्री 9 असं 12 तास हे प्रदर्शन खुलं असणार आहे. तर 1000 विद्यार्थ्यांना प्रत्येकी 5 गोष्टींची पुस्तकं मोफत देण्यात येणार आहेत.
हॅरी पॉटर किंवा डॅन ब्राऊन अशी पुस्तकं घेतली आहेत, कारण की ह्याचं कलेक्शन माझ्या घरी नाही आहे आणि ही पुस्तकं खूप आवडतात. आणि लायब्ररीत कसं आपण लायब्ररीत जाऊन घेऊ शकतो, पण आपल्या घरी जी पुस्तकं जी आहेत ती मजा वेगळीच असते पुस्तकांची.
सध्याच्या किंडलच्या जमान्यातही पुस्तकवेड्या माणसांनी इथे यायलाच हवं, कारण कदाचित तुमचं वाचायचं राहून गेलेलं एखादं पुस्तक इथे तुमची वाट बघत असेल. निनाद करमरकरसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Dombivli.